मराठी माणसांवरून सध्या राजकारण जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई महापालिकेच्या या रणांगणामध्ये तापलेलं पाहायला मिळतंय. महापौर कुणाचा असणार, महापौर मराठीच असणार का, यावरून सुद्धा एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. तर हा जो मराठी माणसाचा मुद्दा आहे तो प्रचंड सध्या या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये चर्चेत आहे. तर हा मराठी माणूस कुणाला मतदान करणार? तर हा मराठी माणूस 42% मराठी माणूस हा भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेच्या सोबत असल्याचं या सर्वेमधून समोर आलेलं आहे. तर 44% मराठी माणूस हा शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरेंच्या मनसेसोबत असल्याचं दिसून आलं या सर्वेमधनं. तर काँग्रेस आघाडीसोबत केवळ 4%च मराठी माणूस असल्याचं दिसून येतंय. तर 11% मराठी माणूस हा इतर पक्षांना मतदान करेल असं सुद्धा या सर्वेमधून सांगण्यात आलेलं आहे. आता यामध्ये अवघ्या 2% जो फरक आहे तो महायुती आणि ठाकरे म्हणजे दोन्ही ठाकरे बंधूंच्या पक्षांच्या मधलं अंतर जे आहे ते केवळ 2% आहे. म्हणजे 42% मराठी माणूस हा भाजप शिवसेना शिंदेच्या सोबत जाताना दिसतोय, तर 44% मराठी माणूस हा दोन्ही ठाकरेंच्या पाठीमागं असल्याचं या सर्वेमधनं दिसून येतोय. अर्थात अजून प्रचार सुरू आहे, त्यामुळं ही अटीतटीची तशी तर लढत आहे, त्यामुळं ही मराठी मतं अजून कुणाच्या पारड्यामध्ये जात आहेत हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. आणि या सर्वेमध्ये आणखी एक महत्त्वाची बाब समोर आलेली आहे, ती म्हणजे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीला केवळ 4% मराठी मतदाराचा पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे. तर मुंबईमध्ये मराठी याच्यामध्ये जर आपण बघितलं एकंदरीत या सर्वेमधनं तर काँग्रेसची पकड ही कमकुवत झाल्याचं संकेत जे आहेत ते या सर्वेच्या माध्यमातून मिळत आहेत. इतर पर्यायांना सुद्धा 11% मराठी मतदारांची पसंती यामध्ये दिसून येते. त्यामुळं जे निवडणुकीच्या या गणितामध्ये महत्त्वाचे फॅक्टर ठरू शकतात असाच हा वोटर आहे. आता राजकीय विश्लेषकांच्या मते जर आपण बघितलं तर मराठी मतदारांमध्ये ठाकरे आडनावाची भावनिक पकड एकंदरीत या 44% जो आकडा समोर येतोय यामधून भावनिक पकड मजबूत असल्याचं दिसून येतंय. मराठी अस्मिता असेल, मुंबईवरील हक्काचा ज्यावेळेस मुद्दा चर्चेत येतो आणि स्थानिक प्रश्न जे आहेत हे मुद्दे जे आहेत हे ठाकरेंच्या म्हणजे दोन्ही ठाकरेंच्या बाजूनं जात असल्याचं या सर्वेच्या माध्यमातून तुर्तास मराठी वोटर्सचा विचार केला तर दिसून येत आहे.